नमस्कार, मी लतिका. आज आपण शिजवलेल्या बटाट्याचं कालवण बनवूया. त्यासाठी बघा कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल टाकायचं आपल्या आवडीप्रमाणे. मी टाकणार आहे एक पळी आणि गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे. छोटा एक चमचा टाकायची मोहरी, जिरं एक एक चमचा टाकलेला आहे छोटा. त्यात टाकणार आहे थोडीशी हिंग पावडर. त्यात टाकायची आपल्याला कढीपत्ता. त्यात टाकणार एक मीडियम आकाराचा कांदा, असं जास्त बारीक पण नाही आणि जास्त मोठा पण नाही, असा कापून घेतलेला आहे. कांदा काय करूया, चांगला भाजून घेऊया. कांदा बघा हलकासा भाजलेला आहे. त्यात टाकायची थोडीशी हळद. घरची हळद असल्यावर बघा कलर किती मस्त येतो, एकदम थोडीशी टाकलेली आहे. त्याच्यामध्ये सुक्कं खोबरं, आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर मिक्सरला मी फिरवून घेतलेली आहे. जास्त अशी बारीक अशी पेस्ट केलेली नाही. आता ह्यात 7 पाकळ्या लसणाच्या, अर्धा इंच आलं, एक हिरवी मिरची, एकदम थोडंसं सुक्कं खोबरं बारीक तुकडा घेतला होता, आता तो नाही टाकला तरी पण चालू शकते हा. आणि कोथिंबीर असं मी याला आबडधोबड करून घेतले, जास्त बारीक नाही. बारीक जरी केलं तरी चालेल. आणि ह्यातलं कुठलं साहित्य मी भाजलेलं नव्हतं, सगळं कच्चं बारीक करून घेतले, कारण की ह्याच्यामध्ये आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर एक मिनिटभर तरी आपण चांगली परतून घेतलेलं आहे, त्याचा कच्चापणा गेला पाहिजे. गॅस फास्ट आहे. त्याच्यामध्ये टाकणार आहे एक टोमॅटो आणि हे पण आपल्याला एक 2 मिनटं परतून घ्यायचे. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. त्यात आता आपण बाकीचं साहित्य टाकून घेऊया. त्यात टाकायचं आपल्याला चवीप्रमाणे मीठ. एकदम बारीक गॅस केला, कारण मीडियम गॅसवर हे सगळं मी परतलं होतं. कांदा लसूण मसाला 1 चमचा तुमच्या तिखटाप्रमाणे टाका. जिरे धने पावडर छोटा 1 चमचा. मिक्स करून घेते पहिलं. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये हवं असेल तर तुम्हाला 1 चमचा गरम मसाला पावडर पण टाकू शकता. ह्यात टाकणारे थोडंसं शेंगदाण्याचं कूट भाजून मी कुटून घेतलेलं, एक 3 ते 4 चमचे टाकायचं, त्यापेक्षा जरी कमी टाकलं तरी पण चालू शकते. मिक्स करते. गॅस बारीक केलेला आहे एकदम. त्यात टाकायचे आता आपल्याला बटाटे. तर बटाटे मी शिजवून घेतलेले आहेत. किती घेतले ते पण सांगते. पहिलं खाली तुम्ही घेतले कट करून तरी चालतील, मी तर हातानंच असं टाकते करून. हे बघा अशा पद्धतीमध्ये, कारण चांगले शिजले की नाही की होऊन जातात. मग हातानं जरी टाकले की नाही असे तोडून तरी पण खूप छान लागतं, सुरीनं न कापता सुद्धा असं. हे बघा अशा पद्धतीमध्ये मिक्स करते. मिक्स करून घेतलेला आहे. गॅस केलेला आहे परत मी मीडियम, कारण बारीक केला होता टाकस्तोवर खालचं जे आपलं खाली जळू नाही कुठलं. स्टीलची कढई असल्यावर कधी कधी काय होतं खाली लागतं. आता हे बटाटे किती आहेत तर मोठ्या आकाराचे 2 होते, 250 ग्रॅम बटाटे होते. मस्त असं बघा मिक्स करून व्यवस्थित घेतलेलं आहे. आता त्यात टाकायचे आपल्याला पाणी. तर तुम्हाला किती कालवण पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं. तर बघा हे साईडला असे मी पाणी गरम करून ठेवते.
जेवढं आपल्याला पातळ पाहिजे त्याच्याप्रमाणे पाणी टाकायचं आहे. मी 1.5 ग्लास पाणी टाकलं होतं, कारण हे मग 4 ते 5 लोकांना पुष्कळ होतं बघा. मस्त असं बघा झालेलं आहे. ह्याला काय करायचं, चांगलं उकळून घ्यायचं. पाणी आपण गरम टाकलं की नाही की बघा ह्याची तरीसुद्धा चांगली येते. आणि तरीची अजून एक गोष्ट तुम्हाला सांगते, जर आता मी ह्यात कांदा लसूण मसाला टाकला तर आपल्या मसाल्यामध्ये मिरची असते ना कलरवाली, हे त्यामुळं पण चांगला कलर येतो. आणि कधी पण गरम पाणी टाकल्यानं पण चांगला कलर येतो. तर बघा लगेच उकळलेलं गेलेलं आहे, ते आपण चांगले एक 5 मिनिट उकळून देऊया. बारीक गॅसवर बघा एक 10 मिनटं मी ठेवलं होतं. हे अजूनसुद्धा बघा हे अर्धा ग्लास जरी पाणी टाकलं तरी होऊ शकतं एक तर बघा अशा पद्धतीमध्ये. एखादा batata जर अजून टाकला तरी चालेल. आणि ही भाजी अशीच भाजी जर ना पुरीबरोबर जरी खाल्ली तरी चालेल. भाकरी, चपाती, भात हे आता पावसाळ्याच्या दिवसामध्ये मस्त अशी लागेल बघा. एकदा झटपट अशी करून बघा. ह्याच्यामध्ये टाकणार आहे थोडंसे कोथिंबीर, कारण आपण बारीक करताना पण कोथिंबीर केली होती, मस्त लागतं. आणि खोबरं भाजून थोडंसं हलकासा तुकडा जर खोबरं भाजून जर तुम्ही केलं का नाही तर अजून छान लागेल. अशा पण रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत, एकदा असे झटपट करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.